नमो बुद्धाय मित्रांनो. मित्रांनो, तुम्ही प्रत्येक वेळी खूप गोंधळात पडतात जेव्हा तुम्हाला तुमच्या मुलांची नावं ही बौद्ध समाजावरून किंवा बौद्ध धर्मावरून ठेवायची असतात. प्रत्येक लोकांना एवढंच माहीत असतं की बौद्ध धर्मावरून जर आपल्याला नावं ठेवायची असेल तर आपल्याकडे खूप कमी पर्याय आहेत. परंतु मित्रांनो, जोपर्यंत तुम्ही बौद्ध ग्रंथ, बुद्धांची पुस्तके जोपर्यंत वाचत नाहीत तोपर्यंत तुम्हाला नवीन नवीन बुद्धिस्ट नावं हे जरा पण सापडणार नाही. त्यामुळे मित्रांनो, मी काही बौद्ध ग्रंथांचा आणि बौद्ध पुस्तकांचा अभ्यास करून काही बुद्धिस्ट नावं शोधून काढलेली आहेत. तर मित्रांनो, मी शोधलेली ही सगळी नावं ही बौद्ध धर्माशी निगडीत आहेत आणि जर तुम्हाला या नावांबद्दल काही संभ्रम असेल तर तुम्ही ही नावं गुगल करू शकता, तेव्हा तुम्हाला या नावांचा बौद्ध धर्माशी काय संबंध आहे हे नक्की माहिती पडेल. तर मित्रांनो, आज ही बुद्धिस्ट मुलींची नावे मराठी मुळाक्षरानुसार म्हणजे क पासून ते ज्ञ पर्यंत अशा सर्व अक्षरांची नावं मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहेत. जर मित्रांनो, हा व्हिडिओ पाहण्यापूर्वी जर या तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. मी आहे तुमचा मित्र समीर आणि तुम्ही पाहतात बोधियुग.
बोधियुग, buddha आणि त्यांच्या धम्माची उत्क्रांती.
तर मित्रांनो, क पासून आहे कैतिका, ख पासून आहे ख्यातिका आणि ग पासून आहे गामिनी. तर मित्रांनो, ग पासून आहे गासिका, च पासून आहे चारुमती आणि छ पासून आहे छवी, ज पासून आहे जेतवी, ज पासून आहे झरणा आणि ट पासून आहे टिस्ता. तर मित्रांनो, ठ पासून आहे टीका, ड पासून आहे डाविका आणि ढ पासून आहे डिटिका, त पासून आहे तरुष्का, थ पासून आहे थामी, द पासून आहे दीपरत्ना. तर मित्रांनो, द पासून धम्मिका, ल पासून नालंदा आणि प पासून प्रसिका, फ पासून आहे फंसिका, ब पासून आहे ब्राह्मी आणि ब पासून आहे भाषिका. तर मित्रांनो, म पासून आहे महाक्षी, य पासून आहे यासिका आणि र पासून आहे राजिका. मित्रांनो, ल पासून आहे लक्ष्मी, व पासून आहे वशिष्का आणि श पासून आहे श्रीयल, स पासून आहे सन्नती, ह पासून आहे हविष्का. मित्रांनो, क्ष पासून आहे क्षितप्रिया आणि ज्ञ पासून आहे ज्ञाना. तर मित्रांनो, अशी होती ही मराठी मुळाक्षरावरून बुद्धिस्ट मुलींची नावे. तर मित्रांनो, ही बौद्ध मुलींची नावे जर तुम्हाला नक्की आवडली असेल तर नक्की तुमच्या मुलींची नावं या अक्षरावरून किंवा या नावावरून नक्की ठेवा. मित्रांनो, हा जर व्हिडिओ जर तुम्हाला नक्की आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करा. Thank you.